सर्व शेतकऱ्यांना मित्रांनो अत्यंत तातडीचा मेसेज आहे. पुढील 2 ते 3 तासामध्ये रात्री आज 10 नंतर व उद्या 17 जून रोजी 10 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. मित्रांनो, रेड अलर्ट या ठिकाणी दिलेला आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. आज दिवसभरामध्ये देखील मित्रांनो राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये पाऊस झालेला आहे. तुमच्या भागामध्ये देखील पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, पुढील 2 ते 3 तासामध्ये आज मध्यरात्री व उद्या 17 जून रोजी या ठिकाणी कोणकोणत्या भागामध्ये पाऊस असणार आहे ते पाहू. तर मराठवाड्यापासून सुरुवात करू मित्रांनो आपण. बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या जिल्ह्यामध्ये मित्रांनो रेड अलर्ट पाहायला मिळतोय. ढगफुटी सदृश पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. जालना, जिंतूर, परभणी तसेच नांदेड, माजलगाव, परळी, अहमदपूर, लातूर, उदगीर या जिल्ह्यामध्ये मित्रांनो या भागामध्ये तालुक्यांमध्ये या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस मित्रांनो आज मध्यरात्रीला पाहायला मिळतोय. तर काही ठिकाणी मित्रांनो ढगफुटी सदृश देखील पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तसेच बीड व धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील भाग बदलत आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील आपल्याला भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर या ठिकाणी सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, अहमदनगर, बीड या जिल्ह्यामध्ये मित्रांनो भाग बदलत संपूर्ण भागामध्ये ढगफुटी सदृश तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. अकलूज, पंढरपूर, बार्शी, करमाळा, दौंड, बारामती या भागामध्ये मित्रांनो या तालुक्यांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या 4 जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर कोकणपट्टीमध्ये देखील मित्रांनो मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर विदर्भामध्ये अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला भाग बदलत मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला तर मित्रांनो आज मध्यरात्रीला व उद्या या ठिकाणी मराठवाड्यामध्ये व पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये या ठिकाणी भाग बदलत ढगफुटी सदृश पाऊस काही ठिकाणी पाहायला मिळतोय, तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये अचानक बदल होत असतात मित्रांनो. आपण या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.